आपण आपल्या फक्त मुंबईमधल्याच घरावर ठाम राहायचं. नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, आपण गिरणी कामगारांना मुंबईमधल्याच घरांवर ठाम राहा हे का सांगतोय? कारण आता गिरणी कामगार वारसदारांमधूनच काही घराच्या व्यतिरिक्त अन्य पर्याय उपलब्ध केले जात आहेत किंवा सांगितले जात आहेत, असं होईल का, ते होईल का, अन्य अन्य भरपूर काही अशा गोष्टी आहेत. म्हणूनच मी सांगतोय की आपण फक्त आपल्या मुंबईतल्या घरावर ठाम राहायचं. आम्हाला मुंबईमधलंच घर पाहिजे किंवा जे घर मिळणार मला ते मुंबईमध्येच पाहिजे, ही मागणी एवढ्यासाठीच सांगतोय की या गोष्टीवर ठाम राहा. उद्या तुमच्या हिशोबान किंवा तुमच्या मानसिकतेप्रमाणे सुद्धा जर काही अन्य पर्याय उपलब्ध झाले तर ते मुंबईच्या हिशोबान होणार आहेत, मुंबईतल्या घराच्या हिशोबान होणार आहेत. नाहीतर आपले आता काही बांधव फसले. अरे करोडोची मागणी करणारा गिरणी कामगार किंवा वारसदार कुठे आणि दहा लाखाचं घर कोण पनवेलमध्ये घेणारा गिरणी कामगार कुठे? म्हणजे सरकारला आपणच एक दिशा देतोय किंवा सरकारची मानसिकता बदलवतोय की एवढा वेळ खेचलंय तर गिरणी कामगार एक करोडवरून दहा लाखावर आणलाय, अजून थोडा जर वेळ काय गेला तर गिरणी कामगार पाच लाखावर. ही मानसिकता आपण बनवतोय. त्यामुळे प्रत्येक गिरणी कामगारांनी आता एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की आपण आपल्या मुंबईच्याच घरावर ठाम राहायचं. आम्हाला जे घर भेटेल ते मुंबईतच पाहिजे. आणि ज्या ठिकाणी गिरणींचे धूर गेले नाही तिथपर्यंत तुम्ही गिरणी कामगाराला पोहोचवायचा प्रयत्न करताय किंवा तिथे नेऊन टाकण्याचा प्रयत्न करताय. त्याच्यामुळे गिरणी कामगार आणि वारसदारांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण आपल्या फक्त मुंबईमधल्याच घरावर ठाम राहायचं की मला मुंबईमध्येच घर पाहिजे. जय हिंद, जय.